झिरो झिरो आता झिरो झिरो.
मोबाईल कोण दिलं तुम्हाला पण?
कविताच्या मोबाईल मध्ये पण माझं बाजू.
तुम्ही माघारी येणार होते हो.
अरे तुला सांगतो, युट्यूब मध्ये माझं सगळे भांडे घासून टाकणार, फक्त माझं नाव. तू कधी कोणत्या लाईव्ह हे कर. आता एक जण आला का नाही, बाजीराव यम म्हणलं ना, माझं चॅनलचं नाव बाजीराव यम.
वा रे वा, वा रे वा.
होय.
कोण आहे का?
तुझ्या बापाच्या सुना
ए बाबा,
होय मोरे.
म्हातारीचं सुना.
मला ऐक, मला अरे
दे राव मोबाईल, चला ना तुम्ही.
नका नका,
लाईव्ह का केली?
नाही नाही, ये ये ये.
असंच बोललो चहा पिऊन,
हे बघ, ऐक ना.
हो मोर नका जाऊ तुम्ही गडी बाहेर.
सहज बोललो चहा पिऊन.
नाही.
इथं थांबा ना मग.
दारू पिऊन बोलला.
हा.
दारू नाही पित अजून.
अरे अतिशय राग आला बाईला, अतिशय राग आला.
काय?
कुशाला आला
हा
अरे म्हातारीची सुना माझी नात्याने तुम्हाला कळलं नाही का?
ना तरी कोण होते तुला कळत नाही का?
मी आता काय सहज बोललो चहा पिऊन.
तू मग दारू पिऊन बोलला.
दारू पितच नाही मी, तुपल्या शपथ नाही पित.
पित नाही होय. मग आम्ही पितो का?
नाही पित म्हणलं नाही पित.
माझ्या इथे का शपथ खातोय बाबा?
अरे मला
हा हा
अरे वा, अरे तुमच्यात कोणी शान आहे का नाही?
आमच्या पार्टी शान आहे ना,
हाय हाय
शान मुकच आहे का नाही एखादं?
शान मुंगच आहे ना.
माणूस म्हणतो का मग?
हा, शान माणूस आहे का नाही?
हा
अरे नातं कोणतं कळलं का तुम्हाला?
हा
आवाज कशाला आला?
हा काय
नाटकाची माहिती मला
कशाला आला म्हणतो?
बाई
काय आला
वारे वा माझ्या म्हातारीच्या सुना.
बाई, हे माणूस ओळखीला का तू?
हा डेरीवाले काय
हा इथं बसले सगळं गणगोत्र यांचं, घडायला मोडायला हेच, घडवायला
गणगोत्र यांचं घडाय मोडा हेच,
गाडवायला म्हण, मोडायला नाही.
घडवायला नाही नाही घडायला हेच.
मोडायला बी हेच. हा हा
इथं सगळं गणगोत्र यांचं आहे. त्याच्यामुळे नाते गोते सगळे माहिती आलाय.
यांना नात्या
त्याच्यामुळे एखादं शान ताकद कापावं लागत, असावं लागत,
हे
असावा लागत, असावा लागत.
असावं लागत.
का पण
अहो त्याची म्हणे म्हण अशी म्हणे त्याची, वाटी गटर तर माणसाने तोंड धुवून घ्यावा,
काय कशी म्हण आहे? अरे गंगा गंगा मन
गटर कायला म्हणती येतं का गटारी तोंड होती काय?
गंगा वाती तोंड हात धुवून घ्यावा, आहे का नाही? मला वाटलं गटर वाती. हा छान माणूस.
शान माणूस आहे. नाते गोत्याची सगळी माहिती आपल्या तेवढं सांगणार.
मला तुम्ही सांगा वाघोबा, आयता आला म्हणतो वारे वा माझ्या म्हातारीच्या सुना, मग ह्याच्या नात्याने कोण झाल्या?
हा म्हातारी असं ना बोल काय कुठला?
हा नालायक कुठला?
ए, ए,
हा जाऊ का देऊ?
देऊ काय ठेवून
ती म्हणजे तुला
मला का- त्याला म्हणते का मला?
त्याला त्याला हा म्हातारीच्या सुना.
हा त्याच्या म्हातारीच्या सुना.
हा
हा काय होतात?
काय होतात?
नातं कळतं का याला?
हा मावशा होतात.
कोण होत्यात? ए बंबाडी की तांबाड्या वाकडी टोपीवाल्या. हा
त्याला नात्याची माहिती
अरे उरफाटे टीव्हीच्या
गाबड्या टेरीच्या
उठला आणि सुटला आणि उखळात मुतला.
बोला उभं रे.
तुला काय कळत का?
अरे हो म्हणे,
अरे शहाणा माणूस म्हणजे कसा पाहिजे?
चार डोळे लावलेले.
शहाणा माणूस म्हणजे हा
चार डोळे लावलेला
माझ्या स्टेटसला सबस्क्रायबर आहे.
अहो हे शहाणा माणूस,
तो शहाणा माणूस
हे शहाणा माणूस कसा झाला?
कसा झाला
त्याला सहा महिने त्याच्या आईने शेणात पुरलं होतं.
म्हणून ह्यो शहाणा झाला. सहा महिने याला शेणात पुरलं होतं म्हणून.
तेव्हा हे त्याला झाला.
अरे अजून
आणि अजून दीड महिना जर पुरला असता तर दीड शहाणा झाला असता.
दीड शहाणा झाला.
वा वा भारी माणसं आहेत. हा चांगली.
चालायची गाठ पडली म्हणायचं.
हा खुशाल आला म्हणतो म्हातारीच्या सुना.
अरे याला बाकी सगळे
हा
अरे लाज वाटत नाही.
याला याला
तुला काय वाटाय पाहिजे?
अरे विनोद भाऊ नमस्कार.
इथं पोरगी नाचू नाचू दमली.
सॉरी सॉरी मामा, आपले स्वागत आहे.
हा
याला
हे आमच्या
बरं माझं दी विषय सोडून आमची पोरगी मारण्याची नाचली.
सासरीचे कार्यक्रम आहे. हे आमच्या आयोजक आहे.
आयता आला म्हणतो वारे वा म्हातारीच्या सुना म्हणजे.
हे माझी सासू आहे.
हा?
जरा थोडं वेळ लागलेलं पण छान आहे.
ए नाचली नाही काय वाच सुटला काय तिचा फार?
हा, नाचली नाचली मग नाचली असं.
नाचली नाचली. हा
म्हातारीची सोना काय होते सांगा
नात्यानी कोण होत्यात?
तुला अजून नात्याची माहितीच नाही.
आहा त्या अजून नाता फुत्याला गेलाच नाही.
मला. काय कळतं चाप.
अरे तुझ्या चुलत बहिणी झालेल्या येड्या.
वा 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 वा.
काय सोनवणे मामा वय झालं ना पार. हा त्या ड्युट्याला विचारा वाटलं तर नात्यानी कोण होत्यात होय ड्युटी.
इथे भेटले वर भेटू नका. होय दिवशी मामा, हो दिवशी मामा.
हो दिवशे मामा त्यांनी तर खालीच बघायला लागलं. ड्युट्या माझा दिसतो साधा भोळा,
वा
नात्याची माहिती चांगली आहे.
ड्युट्या दिसतो साधा भोळा,
हा
हा
दिसतो साधा भोळा, आमच्या मुरळीला मारतोय डोळा.
अहो तसं नाही, दिवट्या आहे साधा भोळा, पण कुणी जरी दिसले तरी मारतो डोळा.
हा साधा भोळा कोणी दिस कोणी बी. वा रे वा.
हा अहो ऐका, तुम्ही जरा काय माहितीये का, तुमचे संवाद जरा कमी पडतात.
हा हा
मी पाहतोय.
बरोबर.
म्हातारीच्या सुना नागा नागा
म्हातारीच्या सुना अर्धा होत्यात ना बायका.
कोण होत्या? काय बिघडला काय?
मग अरे मग माझ्या बापाच्या सुना.
नका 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 नका
नाही बाई आता व्हावच ना.
अरे हो
नको.
हो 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 दे म्हणे.
हा नका म्हण, नका नका.
अरे हो म्हणे.
ए सागर एक काम कर, पप्पाचा
हो काय
हो हो.
विचार नाही झालं तर तिथं तरी हो.
आई इकडे ये बोल रे.
नाही दोघीचा हो, माझं नाही माझं नाही वय बसत. आमच्या दोघाचा शिंदोडा नाही ऐका नाही ड्युटी.
तो काय चावत इकडे ये ना जरा, इकडे ये.
जोड नाही नाही लांब
भाई आता ऍक्च्युली काय माहितीये का,
नका नका
लांब आहे माझ्या.
हा मोबाईल माझा नाही आणि कमेंट खूप अ, छोटे दिसत.
नका नका नका.
अरे अ, विनोद थोरे भाऊ खूप नमस्कार नमस्कार
अरे तुम्ही काय बघता का? तुम्हाला कळतं का काही?
काय काय काय
नमस्कार आणि आपलं स्वागत आहे.
अरे हुंड्याचं नाव देवे.
हुंड्याचा नवरदेव होय.
हा सुई सुई हुंडा द्या,
ए ए तुला काय वाटतं का हुंड्याचा नवरदेव म्हणजे काय?
सुई सुई हुंडा द्या तरी घेतो.
सोयी सोयीने देतो आम्ही बी.
हा हा हा
आम्ही तुला काय माहिती काय?
आहे का काही आहे का?
हाय ना
वागोबा मी तरी काय कमी आहे काय?
हा हा कमी हलकटी काय कमी मोकळ्या मनाची काय?
ऐ हलकट नाही मी, मोकळ्या मनाची.
हा या या या
अख्ख्या हातुल्यात माझा येजानी पैसा आहे. होय ऐक नाही मामा,
नाही जमत यांचा पैसा आहे
हा हातुल्यात याचा पैसा.
मी सावकारी नाही.
ना, यांना
हा फक्त
कुणा
घोडे लावायचे
हा हा
तिथे या कुणा तिथे ऐका नाही.
पण आताच सोडून.
नाही नाही थांबा थांबा
त्या काय त्या मामाला माहिती.
हा हा बरं सावकार गाठले तुम्ही.
थांबा. अरे सगळे हातुल्यात हे या सावकारणीचे पैसे इथं.
याजानी पैसे याजानी
फक्त चार वाजता लोकांच्या दारात बेसन दाखल खायला.
हा म्हणजे चांगला यावं लागेल.
खंडोबाची कृपा माहिती.
हा
खंडेरायासाठी आलोत राव इथं.
हा खरे खरे खरे.
हा हुंडा देणार.
हा हुंडा देणार? काय हुंडा देणार?
अहो तुमच्या गळ्यापासनं बिंबीच्या गेटापर्यंत
अगं बाबू आपल्याला बंद करायचं जागरण, जागरण बंद, जागरण बंद आपल्याला,
ए, नाही नाही, बस बरे. ए आजची बाबा कुठे काय झालं?
उद्यापासनं सागर जागरण बंद.
बंद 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 बंद.
आपली सुनबाई घरी, आपण दोघं फिरायला नगरला.
हा हुंडा
पडशील पडशील
कुठे कुठे काय काय द्यायची गळ्यात काय
हुंडा हुंडा देणार, चैन
त्या बाबाची ताई
हुंडा?
देणार, चैन.
चैन वा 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 चैन
हा
नको फुगू पावसाळ्यातल्या बाबांनी.
चैन
दीपक बिराजदार आहे.
चैन देणार
आईला
चैन देणार, चैन.
अं,
कशाची?
कशाची
पायाच्या अंगठ्यावनी जाड बर का, इतकी लांब लचक बिंबी पर्यंत.
अगं बाबू अरे बाई घर सावकार दिसते काय?
हा मग
काय
घरी तुकडे आहेत का खायला? नाही म्हणजे आमच्या घरचं सांगतो बरं का.
काय करते माहिती का, घरी तुकडे नाही म्हणून इथं जागरणाला येते.
हा हा बरोबर. चैन देणार चैन कशाची कशाची हा कशाची?
चैन देणार, चैन. हा चैन देणार ना बाया. मला तर लयच नवरदेव पटलाय बाया.
मला बी नाही पाटला.
तुकडा मर टाकला माझ्याकडे खायला येतो.
मला तरी पुढे आयुष्यात भेटला असा नवरदेव होय. इतका कवळा किराळा.
हा चैन देणार चैन कशाची?
चैन देणार मोटरसायकलीची.
बरी झाली बा. घाल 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 नको तोंड पुसू.
ए ए कुठं मुडं तोंडाचे चालला नवरा व्हायला म्हणतो.
मोटर सायकलची चैन. ही काय कुत्रा आहे का तवा?
हा कुत्र म्हणा तुला आहे का शिपूट?
ही काय संपल आहे का शिकू दे?
मला तुला तुलाच बघ.
हा आणि तुला जर चैन दिली असती सोन्याची मग ते तुझ्याकडे काय आहे का?
ए चैन बी नगर, चैन बी नगर. तुझ्याकडे काय आहे गुंडा?
दिग दर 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 दिदवर मी पाणी पिते.
तिला का बिगर हुंड्याची जाते का काय? ती माझी बिगर हुंड्याची येते.
नग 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 नग
कर कर आ, काय नाही करत आ, कर.
नग म्हणलं ना.
आ, पाचशे रुपये हुंडा घे.
दे एक काम करा, ते माझं काही जमणार नाही.
पाचशे. हा.
हा, तुम्हीच व्हा.
नाही का मला नाही का म्हणे नाही का म्हणे
नाही बाबा. हो म्हणे.
ए ए थांब थांब.
हा हा अरे नाही का म्हणे.
नाही का म्हणा, हो म्हणा. उभी द्या.
ए ए तसं नाही, हो नाही ती अड- एकीकडलं एकीकडं नाही घालायचं.
हो. ते काय आहे, आमचा जोडा शोभा ना.
हा.
हा, तू एक काम कर हो.
हो तू मला असलं तर होत.
होय, होतो होतो ते मामीला लावून सांगू काय तिकडं होतो. हा मधीच
अरे इकडे खुशाल म्हणतोय होतो.
मधीच आलं पिठात मुतलाय.
लाज सोडली का काय बार?
इकडं इकडं सारी जोडी बिडी उधळून दिली.
ही म्हणली म्हणली ही म्हणली म्हणली.
मल्हारीचे नाम बहु गोड
त्यांच्यापेक्षा चांगले कॉमेडी मी करतो.
दयाचे नाम बहु गोड गोड, मल्हारीचे नाम बहु गोड गोड, दयाचे नाम बहु गोड गोड.
अ, विनोद भाऊ, ही माझी मुलगी, ही मेवणी, ही मावस सासू, आता ही माझी सख्खी सासू.
नाम बहु गोड गोड, दयाचे नाम बहु गोड गोड, मल्हारीचे नाम बहु गोड गोड.
आता हा ही माझी छोटी
दयाचे नाम बहु गोड गोड, मल्हारीचे नाम बहु गोड गोड.
आणि ही अ,
हो
अ, हे आपले मामा.
ओ बाबा, तुम्हाला काय माहिती का?
हो हो.
आता हे आयोजक आहे.
काय
अहो शेंदाड गेलं आणि बेंदाड आलं.
पुढे
बघा ना तिकडं कसलं दिसतंय पाखरू चिकन चिकन.
हा हा
आहा
हा
खरे पाहिले पाहिले आलं आले आले.
दिसतंय का नाही?
हा हे
मग मला दिसतंय ते पाखरू, तुम्हाला कुणालाच दिसाना.
नाही नाही आम्हाला नाही, आमचे डोळे गेले.
तुम्हाला माहिती नाही.
हा
त्या पाखराला जाऊन आपल्या मुरळीबाईने जाऊन आणायचं, मानपान
जाईल ना मग.
हे आमचे मामा सर.
द्यायचा आणि मंडपात आणायचं. जर नाही आले तर पाचशे एक रुपये घेऊन यायचं.
म्हणजे अशी आमच्या त्या मामाला दर
आणि
आणि जर
दिवशी अशी मारते.
नाही पैसे दिले
नाही जर पाचशे दिले तर
तिथेच मंडपाला फाशी घ्यायची.
आणि ही एक आमची सासू अशी आता बघा किती रागाने बघते, तिचे डोळे बघितल्यावरतून कसं वाटत.
होय आपण घेऊ पैसे वाटून, बिचारीला कशाला फाशी द्यायची. होय होंडाच बसलाय, आला तर आला पटकाला मांडून.
आणि हा आमचा मेवना, बायकोचा बैल, बायको इथं आहे बघा, बायकोचा बैल येतो. हो का, ह्यो बायकोचा बैल आणि त्याची बायको इथं. आता त्यांचं मुलगी आहे ती दिली दुसऱ्याजवळ सांभाळायला. हो का बिचारी ती बाई बघा ना, मुलगी सांभाळते.
एकला सूर्या तुम्ही नसता
अरे मला उद्या दुपारी दोन वाजता मीटिंग अटेंड
वळी
मग
करायची, दीड लिटर
दिवसास
मग झोपा ना मग.
अरे मग
होते
चला बरं.
आता ऐक, मी झोपलो होतो, कुणी उठून आणलं?
रात्र काळी,
हा, मग आता परत चला.
बर पाच पाच मिनिटं.
तुम्ही असता जवळी, सांज सकाळी दीपवाळी.
नाही नाही आता पाच मिनिटं नाही.
तुम उठणे मी लाविते, हा तुमचे बाई मी काढीते.
आपल्या चॅनलला किती माणसं आहेत? आप मी माझा जर मोबाईल चालू असला.
लाव ना, लाव त्या बापाचे.
हा लावा लावा.
अरे आपल्या सांगण्यातच नाही. लाव लाव, आम्ही लाव म्हणतो, लाव.
आता सध्या एक एकतीस माणसं बघतायत सध्या.
तुझं जर नसला असला ड्युटी ऐकत तर मी येते पलीकडच्या मांडी बसायला.
आहे का ना? तंबाखू तर दे, तंबाखू तर दे खायला.
हा त्यांची टाक मांडी मोडून खूप उकळी.
ठीक आहे ना.
नाही ना,
नाही, डोळ्यात नाही, डोळ्यात गेलं तरी काय होत नाही. चला. हा नाही नाही
सध्या सॉरी,
झोपीत उठून आला काय?
तुम्ही डान्स
लाव लावा.
हे असं धरा, फक्त असं धरा.
केल्याशिवाय तसं जमत.
हा
युट्यूब चालू आहे,
हा
हे असं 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 धरा.
लाईव्ह चालू आहे.
माझे दिले बा, मला दिले बा. नाही, मी जाणार नाही इथून. मी तर मांडीवच बसन येऊन. नाही भाडून नाही. तिचे वेगळे आणि माझे वेगळे.
हे जे बोलतायत
मी लय
घ्या घ्या तेवढे
ना,
बिल्लाजी,
तेवढेच घ्या
ऐक ना
ती तरी समजून घेईन, पण मी नाही
बाजूला
सुरेश,
समजून घेईन.
बाजूला त्यांना खर्च
घ्या घ्या, खर्ची राहू द्या, लांबून आले.
यांच्यापेक्षा आपण खतरनाक बोलू.
त्यांना लांब जायचं उद्या.
जरा एक एक ग्लास घे ना, पाणी घे ना.
काय केलं होतं आई तुम्ही? हो
किती माणसं आहेत सध्या?
काय आले आता हो तसं मध्ये?
किती माणसं आहेत सध्या?
तुम्ही बहीण आहेत का कोणी?
एक्क्याऐंशी.
मग आई आहेत का?
हा? एवढ्या रात्री माझे
पाहुणे आहेत काय राव असं होय?
चला, दिले दिले, चला.
सध्या एकतीस हजार, सॉरी तेहतीस हजारच्या जवळपास सबस्क्रायबर सहा महिन्यात.
हो,
हा,
ए पाणी घे.
इकडून लखन सानप बर का, तेल घाल्या, परत परत व्यवहार केला.
लखन भाऊ सानप तेल घाले. हा ड्युटीवरले पाहुणे.
ड्युटीवरले पाहुणे आपल्या मुरळीचे सच्चे मेवणे एकशे एक रुपये दिलाय.
हा बरोबर, धन्यवाद.
चला हा गाणं घ्या मग.
आता मी आणखीन एक वाजता
मल्हारी भोळा हो हो उठणा मी लाविते, तुमची माई मी काढीते.
कुठे?
त्रिलोकाचा धनी तुम्ही पाटावरती बसा. राजसा तुम्हा विना दिवस जाईल कसा मल्हारी, तुम्हा विना दिवस जाईल कसा, तुम्हा विना दिवस जाईल कसा राजसा, तुम्हा विना दिवस जाईल कसा,
माझी बॅटरी डाऊन झाली, पहिला लाईव्ह फुकट गेला.
तुम्हा विना दिवस जाईल कसा मल्हारी, तुम्हा विना दिवस जाईल कसा,
लाईव्ह संपल्या दोन मिनिटात तेल वाटा मी बसते म्हणले आम्ही एवढ्या मेवण्या हौसाने उलट मेवणे मेवणे दोन मिनिटात लाईव्ह संपल्या तेल वाटा दोन मिनिटात रात्रभर
तुम्हा विना दिवस जाईल कसा राजसा, तुम्हा विना दिवस जाईल कसा
हे धर, मला लगेच
राजसा, तुम्हा विना दिवस जाईल कसा.
हॅलो, सर्वांचं स्वागत आणि नमस्ते. माझ्या मामाच्या घरी आज गोंधळ आहे, त्यामुळे तुम्ही कार्यक्रम बघा. मला काय ऐकू येत नाही.
खाऱ्या पुऱ्याचा मी दिला आणि वडीवर वागतो भरीत कधी अनवडी वागतो भरीत.
कुठे मल्हार, स्वागत आहे सर्वांचं. मामाच्या घरी गोंधळ आहे, सर्वांनी समोर या आणि सपोर्ट करा, लाईक करा.
वडी आणि वडीवर वाघ्याच भरीत,
साजूक तुपामध्ये पोळी ताटात वांग्याची भेंडी आणि लोणचं मी खात.
वाघ्याच भरीत आणि लोणचं आणि भात.
येळील्या विषवया तुमसाठी बंधुराया, येळील्या विषवया तुमसाठी बंधुरा, आत्मतृप्त करून चालून
आहा. आहा. आहा.
राधे राधे हर्षल भाऊ, नमस्ते, धन्यवाद. सर्वांनी सपोर्ट करा. गोंधळ आहे मामांच्या घरी, त्यामुळं ऐकू नाही येत मला.
तुम्हाला जाईल कसा मल्हारी, तुम्हाला दिवस जाईल कसा.
तुम्हा विना दिवस
एळकोट एळकोट धन्यवाद, धन्यवाद सर्वांना. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.
तुम्हाला मी लाविते तुमचे बळे मी काढिते हो श्रीगंगाच्या धनी तुम्ही पाठवले बघा. हरी तुम्हाला दिवस जाईल हरी, तुम्हाला दिवस जाईल कसा.
सर्वांचे खूप खूप धन्यवाद. माझ्या मामांचं गोंधळ आहे त्यामुळे.
कवीच्या पानाचा भात नाही विरा.
हो. छानपैकी गाणं घ्या, जोड आली नाचायला. मग तुम्ही एकटेच नाचणार का?
एअरकोट एअरकोट सर्वांचं शुभेच्छा.
एकटेच. कुठलं गाणं
हे बघा मी बाजीराव यम बघा तेल ओततायत.
हा, तुम्ही नाचणार का? चला. तुझ्या जवानी न ग, तुझ्या इशाऱ्यानं ग,
बाजीराव यम साहेब बघा तेल ओततायत माझ्या मामाच्या घरी कार्यक्रम.
त्यांच्या काळजावरी घातीला डागा. अगं पुरी, त्या ड्रायव्हरला थोडा जीव लाव, पुरी लाव, त्या ड्रायव्हरला थोडा जीव लाव, त्या ड्रायव्हरला जीव थोडा लाव, पुरी लाव, त्या ड्रायव्हरला जीव थोडा लाव.
प्रभाकर भाऊ, हर्षल भाऊ, सर्वांचं खूप खूप धन्यवाद आणि स्वागत. गोंधळाला आलेलं आहे. बाजीराव यम बघायचं का बघा. बाजीराव यम साहेब बघा, तेल ओततायत मामाच्या गोंधळात. सर्वांचं खूप खूप धन्यवाद. माझ्या मामाच्या गावात गोंधळ आहे, त्यामुळे बघा, एन्जॉय करा. येळकोट येळकोट मला सर्वांचं खूप खूप धन्यवाद. बाजीराव यम साहेब दाखवते तुम्हाला, थांबा. हे बघा, हे माझे मिस्टर बाजीराव यम.
मंगळवारी
माझं नाही दिसत.
आम्ही म्हण.
नाना गुळीचा मारणी ताटा, मधुमध गमांडीले टमाटा.
ना बाई, हे बीड मध्ये आष्टी तालुका.
काय आता गेले,
नुसतं दाखवा त्यांना.
अहो गेले नाही, आता येत आहेत. तुम्ही जरा दम धरा.
आता तुम्हीच येणार आहे.
अहो मला जर नाचता येत, ऐका,
हा, त्यांना नाही येत नाचता,
तुमच्या मिसेस म्हणणार ते लाईव्ह दाखवते आणि तुम्ही येणार.
अहो ऐका, मला नाचता येत नाही बाकी.
त्यांना नाही येत नाचता.
मस्त गाणं घेते.
अहो गाण ऐका, बोलणं किंवा गाणं, तुम्ही जे हे ड्रायव्हरचं बोललात ना,
हा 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 हा
भरपूर काम करून येतो आणि वडापाव खातो, असं बोलायला पाहिजे होतं.
हा असं आहे ना ड्रायव्हर ना.
मला त्यांनी शिकवतात तुम्ही. तेल होतं बरं का थोडं थोडं, नाही तर लाईव्हच्या नजर तेल.
कोण बोलित आहे? जा ना, जा बघा ना.
ऐका ना, ओ हे आमच्या साडूला घ्या, हे साडू खाली बसलेत.
हा साडूला घ्यायचं. कोणचे साडू? हो साडू, चला हो. पाय दुखतोय त्यांचा, त्यांचा पाय दुखतोय, पाय दुखतोय.
अच्छा.
पाय नाही दुखत, चांगलं करायचं.
हं?
तू नको व्यवस्थित थोडं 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 थोडं.
पुढे दोन पोरं. चला बाळू बाळू चला ना. कोण काय ना? आदित्य आणि आदर्श.
त्याला बरं
चला ना बाळा.
हं.
सांगितलंय आदित्य आदर्श ते नाही जात.
अरे मज्जा आहे, मुरळे आहे तिथं माझं.
पाहुण्याला घ्या, पाहुण्याला. माझा मेवणा आहे तो बी, त्यांना घ्या.
तुमचे मेवून येतोय.
हो हो, ते मेवणा आहे, घ्या त्यांना.
चला ना मेवणे बुवा, मेवणीचं नाद आहे.
घ्या घ्या, ओढून घ्या. अगं ते येत नाही ना, म्हणून
बरं जाऊ दे, त्यांचा पाय.
यांनाच घ्या हो,
येत नाही.
हा
यांनाच घ्या.
नाही, त्यांना नाही डान्स येत.
मला नाचता येत नाही, बाकी बोलायला आपण सगळं बोलतो.
तू खांद्यावर घे मग डायरेक्ट.
हा चला, मी खांद्यावर घेतो, या इथं मध्ये.
नाही.
हा, घे खांद्यावर, जा नाच, मी लाईव्ह दाखवतो.
वर खांद्यावर घेतो, खाली टाकून देतो.
हा,
हो का, हे आमची गरीब सासू, गरीब गाय.
ऐका, रघुनाथ भाऊ सानल यांनी पण वीस रुपये कोणाच्या नावाने दान केले बाबा?
काय नुसतं एन्जॉय बी करायचं ना माणसात.
पण त्या गोंधळवाल्याला
सारखं घरातच ना
वीस ला चाळीस दिली पाहिजे मग.
त्या काय ती गोगलवाली पलीकडे बसली ती
कधी तर माणसं
हा
साडीवाली, ती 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 ती
ते माणसं
अहो ऐका, गॉगलवाडी पलीकडे बसली, वय झालं पण सोय आली नाही, त्याच्यामुळे बिचारी गप बसली.
ते सांगतो
त्या सांग मी विजय मावशी म्हणल्या तुझ्या नवऱ्यानं सगळं मला नाही केलं.
हो या ताई, चला मावशी. आ, तुमच्या एक तर नाही तर वीस ला चाळीस द्यायचे, नाही तर मग साहेब ऐकून घ्यायची.
मी म्हणले मी उद्या सांगते त्याला. त्या मावशीची जाव आहे ना. हा.
हा, पैसे देणार गुपित दान आले.
शीतल वहिनीची आई, शीतल वहिनीची आई, शीतल वहिनीची आई, ती दीपकची सासू आहे.
नाही मग तसं नाही ना, उलट नाही ना, तसं नसतं. तुम्ही या मग इथं, आपण दोघी नाचू, आपण फुगडी खेळू, आपण फुगडी खेळू. हा मग या की इथं, आपण पंढरपूरला जाताना खेळत नाही का फुगडी?
दीपकची सासूबाई.
या मग इथं, मी खेळते तुमच्या संग फुगडी.
चला
चला. हा
नाचू धमाला, घुमू
जा ना मग.
हो,
धमाला,
आता तर नाही नाचत. माझं चेतन झोपला, नाही
भंडारा लालाटी गाणं.
चेतन दादा झोप लई मोठेच राहू दे.
भांडा. हा.
माझी लाईफ तरी चांगली होईल एखादी.
हा, तुझी राव नाही, माझी राव.
भंडारा ललाटी हाती बादली ते घाटी, भंडार.
एक मिनिट बंद.